आणि या सगळ्या प्रकरणाचा पहिल्या दिवसापासून ज्यांनी पाठपुरावा केला ते सुरेश धस साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांनी पहिल्या दिवसापासून त्यांचं विधानसभेतलं भाषण असेल, त्यानंतरचे कागदोपत्री पुरावे असतील, घोटाळे, विमा घोटाळे असतील, इतर सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी खणून काढलेल्या होत्या. धस साहेब, मी त्या राजीनाम्याकडे नंतर येतो. तुम्ही काल फोटो बघितल्यानंतर तुम्ही आधी बघितले होते का पहिल्यांदाच बघितले आणि तुमची काय भावना होती?
नाही, मी फोटो पाहिले नव्हते, परंतु ते जे मस्साजोग आहे, मस्साजोगकरांनी जे सांगितलं आणि त्याच्यानंतर, कारण कदाचित माझी ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे असं मला वाटतं, जे जे तिथं लोकांनी सांगितलं ते मी आत्मसात केलं आणि थोडंसं त्या आसपासच्या गावामध्ये सुद्धा फिरलो.
हम्म. हम्म. हम्म.
ते फिरल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ही गोष्ट आणि ही घटना फार भयावह झालेली आहे.
हम्म.
म्हणून मग त्याची प्रचिती म्हणजे सोळा बाराचं जे माझं भाषण आहे, मला वाटतं तुम्ही ऐकलास, सोळा बाराच्या भाषणामध्ये कालचे सगळे फोटो हे आलेले आहेत असं मला वाटतं.
हो, तुम्ही काल फोटो बघितल्यानंतर तुमची भावना काय होती? ते ज्या पद्धतीने ते मारताना, त्याच्या चेहऱ्यावरती हे करताना, म्हणजे इतकं अमानवी
ॲटोमॅटिक डोळ्यातून पाणी येतं, त्याला डोळ्यातल्या पाण्याला सांगता सांगावंच लागत नाही ना, ये म्हणून आपोआप येतो. मी काल ते एवढं चित्र भयानक पाहिल्याच्या नंतर मी तुम्ही मला वाटतं पाहिलं का नाही मला माहिती नाही, पण मी काल साधारणतः मीडियाच्या समोर सुद्धा नाही आलो.
पाहिलं,
माझ्या माझ्या रूममध्ये जाऊन आकाशवाणीला झोपलो.
एवढ्या वेदना झाल्या.
मग काय ते टी व्हीवर ते त्याच्यात दिसायला लागलं, बऱ्याच जणांचे फोन आले, बाईट द्या, अमकं द्या. काय बाईट द्यायचं, हे सगळं मी आधी सोळा बाराला बोललेलो होतो. मला बाईटची काय गरज आहे, म्हणलं आजच्या दिवस सगळ्याचे बाईट होऊ दे, उद्याच्याला आपण बोलू.
ज्या वेळेला आज राजीनामा झाला तर हे फोटो बाहेर यावे लागले राजीनाम्यासाठी, हे तर आधीच व्हायला पाहिजे होतं.
मग आता ते धनंजय मुंडेंनाच जाऊन तुम्ही विचारा ना, एवढे फोटो बाहेर येऊस्तोवर फार तुमची निंदा नालस्ती होऊस्तोवर तुम्ही का थांबला? अजितदादा पवार स्वतः तुम्हाला म्हणले होते की नैतिकतेच्या आधारावर तुम्ही हे राजीनामा देऊन टाका. मग जर दोन आठवड्यापूर्वी दिला असता तर एवढा जनक्षोभ, एवढा राग, रोष हा तुमच्यावर आला नसता. हे सगळं तुमच्यावरच आज येऊन आदळलं ना. मग एका रात्रीत मग शेवटी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगावं लागतं, मला असं वाटतं. त्यांनी मनाने राजीनामा दिलाय का यांनी सांगितल्यावर दिला असं मला वाटतं.
तुम्हाला त्यातली त्या राजीनाम्यातली जी भाषा आहे, त्यांनी जे ट्विट केलंय की राजीनामा सत्सद विवेकाला स्मरून आणि माझी प्रकृती बरी नसल्याने, असा त्यांचा त्यातला मायना आहे.
ते ते आणि अजितदादा ठरवत. आता ते अजितदादांच्या दादा इकडं म्हणलेत की बाबा नैतिकतेच्या आधारावर दिला. मग त्याला कॉन्ट्रोवर्सी ट्विट त्यांनी करायला नको होतं असं माझं मत.
पण धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं गेले त्र्याऐंशी दिवस, म्हणजे पहिल्या दिवशी तर ते म्हणाले होते, तुम्हाला तर माहिती आहे की ते म्हणाले की अशा घटना राज्यभर असे खून होत असतात.
बारा तारखेचं आहे त्यांचं ते जे स्टेटमेंट आहे जपून ठेवा, ते बारा डिसेंबरचं, ते बी गोपीनाथ गडावर.
हम्म. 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 हम्म.
गोपीनाथ गडावर तरी मला वाटतं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी करायला नको होतं, ते केलंय.
हम्म. हम्म. हम्म.
चष्मा असा मागं पुढं सरकवून
तुमच्या लेखी राजीनाम्यानंतर हा विषय संपलाय?
नाही संपला. राजीनाम्याने काय संपलं? तुमची अजून एक भेटीचं आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट आहे.
हम्म. कुठल्या भेटीचं बोलताय तुम्ही?
त्यांच्या इथं बैठक झालेली आहे ना एक एकोणीस ऑक्टोबरला
हम्म.
सातपुड्यावर, त्या बैठकीचं काढायचं आहे.
हम्म. हम्म.
अजून सप्लिमेंटरी चार्जशीटचा हक्क.